चल रे, काय म्हटले त्याने? चक्रीय चौकोनाच्या प्रमेयाचे उपप्रमेय आणि विधान काय आहे? प्रमेयाचं विधान काय आहे की चक्रीय चौकोनाचा बाह्य कोन हा त्याच्या संलग्न कोनाच्या सम्मुख कोनाशी एकरूप असतो. सम्मुख कोन म्हणजे काय रे? समोरील कोन. जर मी समजा आता बघ हा काय घेतला, हा असा मी एक वर्तुळ घेतला आणि त्याच्यावरती मी काय दाखवून दिला, चक्रीय चौकोन दाखवला. ओके, याचा काय दाखवायचा आहे मला? बाह्य कोन. कोण दाखवायचा आहे? मी कोणता बी एक जो रेषाखंड असेल बरोबर मी त्याला वाढवू शकतो. मग मी काय करतो, याला तिकडे वाढवून घेतो. म्हणजे हा जो झाला आता बाह्य कोन झाला. काय झाला? कोणाचा? जो आपण चक्रीय चौकोन घेणार त्याचा, जे आपण नावं देणार त्याचा. समजतंय का? आता त्याने काय म्हटलंय पहा बरं, चक्रीय चौकोनाचा बाह्य कोन त्याच्या संलग्न, मग याचा संलग्न कोन हा असेल. हे लक्ष दे ना पोऱ्या, हा त्याचा काय असेल? संलग्न कोन त्याच्या सम्मुख कोनाशी, त्याच्या सम्मुख कोनाशी हा त्याचा सम्मुख कोन असेल. मग समजलं का? आणि त्याच्याशी तो काय असेल मग? एकरूप, एकरूप असेल. काय असेल? समजलं? जर समजा मी याला नाव दिलं ए, हा बी, हा सी, हा डी आणि याला मी नाव दिलं समजा ई, मग कोणता बाह्य कोन झाला रे? DC. हा काय झाला? बाह्य कोन. या कोन DC चा संलग्न कोन कोणता झाला? BCD किंवा DCB. हा त्याचा काय झाला? संलग्न कोन. लक्ष दे, बोलत जाय. आणि या संलग्न कोनाचा सम्मुख कोन कोणता झाला? BAD झाला. मग कोणता साध्य काय करसाल तुम्ही? साध्य काय दाखवणार मग?
चक्रीय चौकोनाचा बाह्य कोन हा त्याच्या संलग्न कोनाच्या सम्मुख कोनाशी एकरूप असतो. म्हणजे कोन DC हा बाह्य कोन त्याचा संलग्न कोनाचा सम्मुख कोन त्याच्याशी एकरूप, म्हणजेच एकरूप कोन BAD किंवा DAB. हे काही बसतात नुसते. हे दोन्ही पोरं पहा कसे उत्तर देतात व्यवस्थित, कारण मी जे सांगतोय ते एकदम स्पष्ट बोलतोय, हळूवार बोलतो आहे, दाखवून दाखवून इथं डायग्राम मध्ये दाखवून बोलतो आहे, त्यामुळे तिथं समजलंच पाहिजे. चौकोन ABCD हा काय झाला? चक्रीय चौकोन. कोन DC त्याचा बाह्य कोन, कोन DC चा संलग्न कोन कोणता? BCD. मग BCD कोण घेणार आहे का? नाही. या BCD कोनाचा सम्मुख कोन मग कोणता? BAD. तो या बाह्य कोनाशी काय असेल? एकरूप असेल. समजलं? चला मग आपण काय काढून घेऊ पहिल्यांदा, आता आकृती काढून घेऊ. असा स्ट्रक्चर तुम्ही लक्षात ठेवू शकता समजण्यासाठी. चलो काय घेतलं मग मी ना आता आकृतीमध्ये वर्तुळ बरोबर त्याच्यामध्ये चक्रीय चौकोन दाखवून द्या. आता काय दाखवून द्यायचा? चक्रीय चौकोन, याला इकडे वाढवून घेतो, त्याच्यानंतर हा बरोबर याच्याशी जोडून टाकतो. बरोबर चालतं, तिथे काही प्रॉब्लेम नाही ना. नाव द्या मग, हा ए, त्याच्यानंतर हा बी, हा सी, हा डी, याला ॲरो आणि हा असेल ई. काही अडचण? डायग्राम समजली? चला मग काय म्हणणार आता? पक्ष. इथे जर तुम्हाला द्यायचं असेल तर वर्तुळाचा केंद्रबिंदू ओ. मग इथं घ्या डायरेक्ट. आता काय घ्यायचं? पक्ष. पक्ष मी शिकवलं तुम्हाला, जे आकृतीत दिसतं ते तुमच्यासाठी असेल पक्ष. पक्षमध्ये काय रे? ओ केंद्र असलेल्या वर्तुळात चौकोन ABCD हा चक्रीय चौकोन आहे आणि कोन DCE हा चक्रीय चौकोनाचा बाह्य कोन आहे. पहा, जे आकृतीत दिसलं ते काय? पक्ष. जे आकृतीत दिसतं ते काय? पक्ष. मग काय काय दिसतंय की ओ केंद्र असलेल्या वर्तुळात काय म्हणणार? ओ केंद्र असलेल्या काय रे ओ केंद्र असलेल्या वर्तुळात चौकोन ABCD हा चक्रीय चौकोन आहे किंवा चक्रीय आहे असं म्हटलं तरी चालेल. पुढे कोन यस कोन DCE हा चक्रीय चौकोनाचा बाह्य कोन आहे. चक्रीय चौकोनाचा काय आहे? बाह्य कोन. चलो ओके, काही अडचण? मग आता काय करायचंय रे? साध्य करायचं आहे. काय करायचं? साध्य. मग काय असेल आपलं साध्य आता? काय असेल आपलं साध्य? जो कोन BC हा काय झाला? बाह्य कोन. BCD त्याचा संलग्न कोन, त्या संलग्न कोनाचा सम्मुख कोन BAD याच्याशी तो एकरूप असेल. म्हणजे याचा अर्थ काय झाला? कोन DCE हा एकरूप असणार कोणाशी? तर कोन BAD शी. रचना करण्याची गरज नाही, डायरेक्ट जा आता कशाकडं? सिद्धताकडं. कुठं जायचं? सिद्धताकडे. मग काय घेणार सिद्धतामध्ये? यस, सिद्धतामध्ये काय घ्यायचं आता? जे काही तुम्हाला दिलेलं असतं ते एक एक जे आपण शिकलो असेल ते काय? तर चौकोन ABCD काय? चक्रीय चौकोन. आपण चक्रीय चौकोनाचं प्रमेय पाहिलं. चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन परस्परांचे काय असतात? पूरक कोन. मग एक कोन घेणार BAD, कोणता घेणार? BAD. दुसरा कोन BCD बरोबर काय घ्यायचे? 180 अंश. चक्रीय चौकोनाचे प्रमेय. किंवा एक काय घेणार तुम्ही? BCD आणि DC यांची जर बेरीज केली तर कोणते कोन दिसतात? रेषीय जोडीतील कोन. काय दिसतात? आणि रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज बी किती असते? 180 अंश. मग आपण तोच घेऊ पहिल्यांदा खालचा कोन BCD अधिक कोन DCE बरोबर 180 अंश, समीकरण नंबर 1. आणि याला कारण देऊन ठेवा, रेषीय जोडीतील कोन. काय म्हणून घ्यायचं? रेषीय जोडीतील कोन. चलो, काही अडचण कुणाला? आता काय करणार?
हा, आता काय करायचं? चक्रीय चौकोन दाखवायचा. कोणता रे? चौकोन ABCD हा चक्रीय आहे किंवा चक्रीय चौकोन आहे. हे कुठं आहे? यस, हे तुम्हाला माहिती आहे पक्ष. मग चक्रीय चौकोनाचे प्रमेय काय सांगतं? चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन परस्परांचे पूरक कोन असतात. मग आपल्याला कोणते कोणते घेणार? जे साध्य करायचंय तो एक घ्या आणि याच्यामध्ये एक जो सामायिक असेल तो घ्या. मग कोणता कोन? BAD. पहा, मग मी इथं काय म्हणणार? कोन BAD अधिक समोरचा कोन कोणता? मग कोन BCD बरोबर 180 अंश. समीकरण नंबर 2. आणि कारण देऊन टाका चक्रीय चौकोनाचे प्रमेय. काय म्हणायचं? चक्रीय चौकोनाचे प्रमेय. बोला मग आता तुम्हाला समीकरण 1 व 2 वरून काय दिसतं आहे ते? हा बोला, समीकरण 1 व 2 वरून काय दिसतं आहे? डावी बाजू समान आहे. शाबास बेटा, ते बी दिसत नाही रे तुम्हाला रे. हा, कोणती बाजू समान आहे दिसली का? हे बघ, हा 180 अंश आहे. किती आहे? 180 अंश. हा बी किती? 180 अंश. म्हणजे दोघी बाजू काय झाल्या? समान. काय झाल्या? समान. तर डाव्या बाजू बी काय होतील? समान. मग इथं म्हणून घ्या ना, कितीवरनं? समीकरण 1 व यस इथं दाखवून द्यायचं. आता काय? समीकरण 1 व 2 वरून घ्या मग आता. समीकरण 1 व 2 वरून जर यांच्या काय रे उजव्या बाजू काय झाल्या? समान, तर डाव्या बाजू बी काय होतील? समान. कोणती पहिल्याची? कोन BCD अधिक कोन DCE बरोबर आणि दुसरा काय? हा, दुसरा कोण आहे? कोण पाम कोन BAD अधिक कोन BCD. बोला मग याच्यात काय दिसतंय तुम्हाला?
यस, BCD BCD कसा दिसतोय? सामायिक. उडवा ना मग काय होऊन जाईल? कॅन्सल. मग इथे कोण राहिला फक्त आता? कोण DCE बरोबर कोण BAD. आणि जर या दोघं कोणांची मापे काय झाली? समान, तर याचा अर्थ काय झाला? ते दोघं कोण काय झाले? एकरूप. म्हणजेच कोण DCE एकरूप, एकरूप कोण BAD. आणि हेच आपलं काय असणार आहे? साध्य. चलो, काही अडचण? समजलं का? असा हा एक प्रमेय, चक्रीय चौकोनाच्या प्रमेयाचे उपप्रमेय, सोपं प्रमेय आहे. ओके, पुढे.